तर तुकाराम महाराज जन्माला येण्याच्या अगोदर त्यांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा, त्यांच्यापासून पंढरीची वारी आमच्या घराण्यामध्ये आहे. अनेक अभंगातून देती घेती ते नरका जाते म्हटले महाराज, म्हणजे हे निषिद्धच केलेलं आहे, निषिद्ध मानलेलं आहे. पण आता त्यांचे चिरंजीव नारायण महाराजांनी पालखी सोहळा सुरू केला, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना नजराणा दिला, काही गावं इनाम दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचे वडील काही घेत नव्हते, आम्ही काही घेणार नाही, कारण भिक्षापात्र अवलंबने जळोजीने लाजीरवाणे म्हटले तुकाराम महाराजांनी. कोणापुढे भिक्षा मागायचीच नाही. आणि आजही आम्ही तो नियम पाळलेला आहे. आम्ही आजही कोणाकडे काहीच कशाचीच मागणी करत नाही. कीर्तन हे माध्यम करमणुकीचं नाही. अलीकडच्या काळामध्ये सुद्धा डोंगरे महाराज होऊन गेले. ते डोंगरे महाराज आम्ही लहान असताना कीर्तन ऐकली त्यांची, त्यावेळेस म्हणायचे कथा हसणे के लिए नाही होती, कथा रोने के लिए होती. म्हणजे चित्त शुद्ध होण्याचं साधन संतांनी कीर्तन सांगितलं. आज कीर्तनामध्ये अशी परिस्थिती आहे, बोलायला थोडंसं मला खजील होते की कीर्तनामध्ये विकार उत्पन्न होईल असे विनोद लोक करणार.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
माऊली रामकृष्ण हरी. वारीच्या वाटेवर मला तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज बापूसाहेब मोरे महाराज भेटलेले आहेत. त्यांच्याशी मी काही पुढचे मिनिटं बोलणार आहे. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता तुम्ही दहावे वंशज म्हणजे तुकाराम महाराजांनंतर तुमची वारी सध्या दहावी पिढी आहे.
दहावी
ही अविरतपणे वारी सुरू आहे.
आहे.
काय आठवणी आहेत तुमच्या वारीच्या?
आमच्या घराण्याचा हा ठेवाच आहे की 10 पिढ्यापासून म्हणण्यापेक्षा थोडंसं आणखी अधिक असं बोलून की 18 पिढ्यापासून वारी आमच्या घराण्यामध्ये आहे. तर तुम्ही असं म्हणाल की बाबा तुम्ही तर 10व्या वंश सांगता आणि 18वी पिढी कुठून आणली? तर तुकाराम महाराज जन्माला येण्याच्या अगोदर त्यांचे 8वे पूर्वज विश्वंभर बाबा, त्यांच्यापासून पंढरीची वारी आमच्या घराण्यामध्ये आहे. तुका म्हणे देवा जुनाट हे माझी सेवा, त्याचा धरिणा अभिमान करणा आपुली जतन तुकोबारा म्हणतो.
मग तुकाराम महाराजांची आता तुमची दहावी पिढी आहे, तर सर्व तुम्ही आजच्या पिढीचे जे भावंड आहेत तर ते काय करतात? शेती करतात की दुसरा काही व्यवसाय करतात? सध्या काय करतात?
आमच्या घराण्यामध्ये असं परमार्थिक जीवन हे उपजीविकेचं साधन आम्ही कधीच मानलं नाही. आमच्या उपजीविकेच्या साधनाकरता आम्ही शेती करतो, नोकरी करतो, व्यापार करतो. पण या कीर्तनाचे दोन पैसे मिळतील परमार्थातले आणि त्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालेल असं आमच्यात आज मितीला कोणीही नाही.
म्हणजे कीर्तनाचे पैसे
म्हणजे तुकाराम पैसे घेत नाही असं म्हणता येणार नाही, पण स्वेच्छेने एखाद्याने आता तुकाराम महाराजांनी स्वेच्छेने दिलेले सुद्धा घेतले नाहीत, घेत नव्हते. पण आमच्यात स्वेच्छेने दिले तर ते स्वीकारतात, मग ते कमी असू जास्त असू, म्हणजे स्पष्ट बोलायला काही हरकत नाही.
हो हो.
पण आमच्यात ते कमर्शियल नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं.
तुकाराम महाराजांनी आता तुम्ही विषयच काढलाय पैशाचा, तर तुकाराम महाराजांनी या कीर्तनाचे पैसे असतील किंवा या सगळ्या गोष्टीवर काही भाष्य केलेलं आहे का अभंगातून त्यांच्या?
अनेक अभंगातून देती घेती ते नरका जाते म्हटले महाराज, म्हणजे हे निषिद्धच केलेलं आहे, निषिद्ध मानलेलं आहे. पण आता त्यांचे चिरंजीव नारायण महाराजांनी पालखी सोहळा सुरू केला, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना नजराणा दिला, काही गावं इनाम दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचे वडील काही घेत नव्हते, आम्ही काही घेणार नाही, काही मागणे आम्हा अनुचित आमच्या घराण्याची रीतच आहे, वडिलांची रीत जाणत असो. पण छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितले की तुमच्या तुकाराम महाराजांचं ठीक आहे, पण तुम्ही आज हा पालखी सोहळा एवढा सुरू केला आहे तर पालखी सोहळ्याकरता हजारो लोक तुमच्यावर आहेत, हे घोडे आहेत, बैलगाडीचे हे बैल आहेत, तर त्यांच्या उपजीविकेच्या साधनाकरता तुम्हाला काहीतरी पाहिजे, गरज आहे आणि हे मोठं धर्माचं कार्य करताय, त्याकरता त्यांनी त्यांना बळच इनाम गावं काही दिली होती, ते त्यांनी स्वीकारली, पण ते स्वेच्छेनं, असं मागून कोणाकडे काही घेतलेलं नाही. कारण भिक्षापात्र अवलंबने जळोजीने लाजीरवाणे म्हटले तुकाराम महाराजांनी, कोणापुढे भिक्षा मागायचीच नाही. आणि आजही आम्ही तो नियम पाळलेला आहे, आम्ही आजही कोणाकडे काहीच कशाचीच मागणी करत नाही.
तुम्ही नियम पाळलेला आहे, मात्र इतर संप्रदायाच्या नावावर जे प्रकार घडतात ते काय निरीक्षण आहे तुमचं, काय काय सुरू आहे सध्या?
आता चर्चा होतेच की बाबा हे सगळं कमर्शियल सुरू झालेलं आहे, एवढे पैसे कुठे कीर्तनाला असतात का, असा चर्चेचा विषय आहेच. पण त्याला आता ते कसं आहे, त्याला कोणी काही करू शकत नाही. सगळे म्हणतात हे अभिवृद्धी स्वातंत्र्य आहे, ज्याला जसं जसं पाहिजे तसं वागण्याचा अधिकार या लोकशाहीमध्ये आहे. तुमचं ठीक आहे, पण आम्हाला जमत नाही असंही म्हणणारे काही कीर्तनकार म्हणजे हां,
म्हणजे जे जे आता महाराज स्वतःला म्हणून घेतात आणि याचं जे काही व्यावसायीकरण केलेलं आहे, तर ते कुठेतरी तुकोबारायांचे अभंग विसरलेत, त्यांचा विसर पडलाय असं वाटतंय त्यांना.
निश्चितपणा नाही, ते काय सांगण्याची गरजच नाही ना.
ज्यावेळेस कमर्शियलमध्ये तो येतो त्यावेळेस विसरला असं म्हणावंच लागेल ना. मी ठीक आहे, आज मी असं बोलणार नाही की बाबा काही घेऊ नका, तुमचं येणं जाणं भाडं ठीक आहे, दोन पैसे स्वेच्छेने दिले तर तुम्ही स्वीकारा. आता हे महाराजांच्या कक्षेत बसत नव्हतं, आजही बसणार नाही, त्यावेळेसही बसत नव्हतं. हे सुद्धा मी थोडंसं बोलणं बाजूला जाऊनच होईल तरी परंतु आज हा कलीचा महिमा आहे, पैसा हे साधन आहे, पण लोकांनी त्याला साधन ठेवलं नाही, साध्यच केलं. त्यामुळं त्याची सुद्धा आम्हाला आज घृणाच आहे तसा विचार केला.
गुरुणाच आहे.
हा,
तर काय काय गैरप्रकार असे घडताना तुम्ही पाहता? कीर्तन म्हणून वेगळ्याच काही धार्मिक ध्रुवीकरण असेल, जातीय ध्रुवीकरण असेल, असं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळालं. तर या गोष्टीबद्दल काय बोला?
आज जी कीर्तनाची परंपरा आहे ती परंपरा कालांतरानं साधारणतः 21व्या शतकामध्ये म्हणायला हरकत नाही मोडीला येणार हे त्यांना त्यावेळेस कळालं. त्यांची दूरदृष्टी होती. संतांना आज आम्ही का म्हणतो तर त्यांची दृष्टीच दूर आहे, दूरदृष्टी आहे की त्यांनी नजर टाकली त्यावेळेस कीर्तनाचं माध्यम हेच राहिलं पाहिजे. त्याच्याकरता त्यांनी काही एक आचारसंहिता आपण ज्याला म्हणू ती त्यांनी आचारसंहिता लिहून ठेवली आहे त्यावेळेस.
त्यावेळी
ती आचारसंहिता म्हणा आणखी त्याला लक्ष्मण रेषा म्हणा, ही ओलांडायची नाही कीर्तन करायला, हे त्यांनी त्यावेळेस आम्हाला बंधन घालूनच ठेवलेलं आहे. आता ह्याची थोडीशी पायमल्ली होते, आता ते ज्याचा त्यांनी विचार केला पाहिजे.
याचं दुःख वाटतं.
ह्याचं दुःख आहेच, कारण महाराजांनी सांगितलं की कीर्तन हे माध्यम करमणुकीचं नाही. अलीकडच्या काळामध्ये सुद्धा डोंगरे महाराज होऊन गेले. ते डोंगरे महाराज आम्ही लहान असताना कीर्तन ऐकली त्यांची, त्यावेळेस म्हणायचे कथा हसणे के लिए नाही होती, कथा रोने के लिए होती. की
हल्लीचे काही कीर्तनकार पाहिले तर ते अभंगाचा सार न सांगण्याऐवजी कॉमेडी जास्त करायला लागलेत आणि जसं की एखादा विदूषक हसण्यासाठी काहीतरी बोलतो तसा प्रकार बऱ्याच कीर्तनकारांमध्ये दिसतो. तर ते या कीर्तन परंपरेच्या किंवा वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेला धरून आहे का?
हे आचारसंहितेला धरून नाहीच, परंतु विनोद किती असावा त्याला मर्यादा आहे.
मी पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, मी जे प्रश्न विचारताना शब्द वापरले ते बरोबर आहेत का? तसा प्रकारे घडतंय का ते?
समाजामध्ये घडतंय ना आज, निव्वळ विनोद म्हणजेच कीर्तन होऊन चाललेलं आहे. याच्याकरता मगाशी मी जी तुम्हाला बोललो की आचारसंहिता केली, नाथ महाराजांचा कालखंड 500 वर्षापूर्वीच आहे.
नामदेवरायांचा 700 वर्षापूर्वीच आहे. तर त्या शतकामध्ये ते सांगतात की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानाचं प्रतीक आहे कीर्तन.
बरोबर,
मग आज त्याच्यामध्ये ज्ञान सांगण्यापेक्षा फक्त विनोद सांगणंच लोकांना कीर्तन वाटायला लागलेलं आहे, किंवा विनोद म्हणजेच कीर्तन, आणि लोकांना ते ऐकावं असं वाटतंय.
कीर्तन वाटायला.
मग लोकांना जे पाहिजे ते नाही द्यायचं, संतांनी जे सांगितलं ते दिलं पाहिजे. आणि जर कीर्तनकार वारंवार हे जर समाजावर बिंबवायला लागले चांगला विचार, तर निश्चित समाज तो ऐकायला स्वीकारेल. म्हणजे समाजाची सुद्धा काही मला चूक म्हणता येत नाही, समाजाला आवडतंय, पण तुम्ही चांगले विचार ज्यावेळेस समाजाला द्याल त्यावेळेस समाज सुद्धा चांगले विचार स्वीकारतोय आज, मला असा अनुभव वाटतो.
आता हा व्हिडिओ पाहिला तर अनेक कीर्तनकार असतील किंवा जे पाईक आहेत, जे वारकरी संप्रदायाला मानणारे आहेत, ते म्हणतील की दक्षिण परंपरा किंवा दक्षिणा हा कीर्तनकारांचा अधिकार आहे आणि त्यावेळेसपासून होता. तर ते किती मर्यादेपर्यंत होता आणि कशी होती ती सिस्टम
नाही, ह्याला अधिकार म्हणता येत नाही बरं का. एक आहे की शास्त्रामध्ये महाराजांचा एक अभंग आहे थोडासा, शास्त्रामध्ये आयाचित वृत्ती एक वृत्ती, आयाचित म्हणजे तुम्ही स्वेच्छेनं मला दान दिलं एखादी गोष्ट, तर ते स्वीकारलं तर त्याला दोष नाही, स्वेच्छेनं दिलं तर.
म्हणून
आता महाराजांनी याच्या पुढे गेले, महाराज स्वेच्छेनं दिलं तर ते स्वीकारलं नाही, पण आमचं शास्त्र सांगतं की स्वेच्छेनं दिलं तर स्वीकारलं तर तुम्हाला दोष नाही. पण काही लोक असे निघाले, महाराजांचं किती सूक्ष्म निरीक्षण होतं याच्यावरती अभंग आहे की मी तुमच्याकडे आलो कीर्तनाला तर मी स्वतः काही बोलायचं नाही, माझ्याबरोबर एक थोडा शिष्य पाळायचा एखादा दुसरा, आणि त्या शिष्याच्या हस्तेच काहीतरी तुम्हाला सांगायला लावायचं की आमचे महाराज हे, समजा माझं नाव घेतो मी, बापूसाहेब हे सरळ स्वभावी आहेत, काही मागत नाहीत कोणापुढं काही, आणि त्यांनी मागणी करणार नाहीत, जरी मागणी नाही केली तर तुम्ही त्यांना अमुक अमुक दक्षिणा वगैरे असे दिली पाहिजे, असं त्याच्याकडून उपदेश करायचा आणि मी स्वस्थ बसायचं. मग एवढ्या झालेला व्यवहार तो कुठंतरी कमी जास्त होऊ शकतो, मग थोडीफार तरी त्याच्यावरती दक्षिणा जास्तीत जास्त मिळू शकते. पण मग अशी काही लोक समाजामध्ये होती त्या काळात, जे किती निरीक्षण बारीक आहे.
तेव्हा निरीक्षण केलं महाराजांनी.
तर आमची आयाचित वृत्ती करवी शिष्य हाती उपदेश, मी आयाचित वृत्ती आहे म्हणायचं. म्हणजे मग शास्त्रामध्ये आता इथं इथपर्यंत मी आलोय की स्वेच्छेनं दिलं तर काय हरकत नाही, पण आज अगदी ते ठरवलंच जातं.
काही महाशय असे आहेत महाराष्ट्रामध्ये कीर्तनकार की ते कीर्तनात म्हणतात की तुकोबारायांनी त्यावेळेस त्यांचं सगळं दान केलं, पण आता आम्ही ते घेतोय, असं विनोदी बुद्धीने बोलत असतील, पण असे बोलतात.
हा
तर त्यांना काय उत्तर असेल? तुम्ही थेट दहावे वंशज आहेत,
नाही नाही, एक मिनिट का, ह्या बोलण्याला अर्थच नाही. काही काही बोलण्याला अर्थ असेल तर त्याला मी उत्तर करेन, ह्याला अर्थच नाही. त्यांनी दान दिलं, आम्ही गोळा करून, तुम्हाला काय नैतिक अधिकार त्यांनी दिला, निरर्थक बोलतायत काय नाही, असं नाही आहे, असं नाही काय.
हे निरर्थक बोलताय.
असं गोळा करण्याचा अधिकार कुणालाच नाही.
अरे संप्रदायाच्या आता ह्या सगळ्या चालीरीतीबद्दल तुम्हाला थोडी चिंता वाटते की हे ज्या ज्या पद्धतीने मोडतोड केली जाते त्याबद्दल चिंता?
हां, खूपच. कारण नाथ महाराजांनी अभंगच लिहून ठेवला. कीर्तन म्हणजे नक्की काय काही समाजाला कळणार नाही. त्यांनी त्या काळात त्याची रचना करून ठेवली. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभाव्या दिवंदावी, संत संगे अंतरंगे नाम बोलावी, कीर्तनरंगी देवा सन्निध सुखे डोलावी, भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या गोष्टी विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐशी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. अद्वय भजने अखंड स्मरणे वाजवी करटाळी, एका जनार्दनी मुक्त होईत. मुक्त होण्याचं साधन सांगितलं. कीर्तने स्वधर्म वाढे, कीर्तने चित्त शुद्धी जोडे, कीर्तने आतुडे परब्रह्म, मुक्ती कीर्तनापुढे लाजून जाय. म्हणजे चित्त शुद्ध होण्याचं साधन संतांनी कीर्तन सांगितलं. आज कीर्तनामध्ये अशी परिस्थिती आहे, बोलायला थोडंसं मला खजील होते की कीर्तनामध्ये विकार उत्पन्न होईल असे विनोद लोक करण्याला लागले. विकार घालवण्याकरता कीर्तन आहे,
म्हणजे विकार उत्पन्न करेल
होतील अशी परिस्थिती आहे, इतकी भयानक आहे.
नक्कीच.
ह्याचं सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे. मला कोणाचा इथं टीका टिप्पणी मला करायची नाही, सगळेच कीर्तनकार माझे बंधू आहेत, पण त्यांना विनंती आहे की आपल्या संतांचं कुठेही अवमूल्यन होऊ नये. काही लोक संतांच्यावरती आक्षेप घ्यायला लागलेत आता. आता परवा एक जणाचं मी आता नाव घेत नाही, पण कुणीतरी म्हणायचं मग खरंच सदैव वैकुंठ गमन केलं का नाही, त्या विषयाला फालतू हात घालायचा आणि मी श्रेष्ठ आहे असं दाखवायचं आणि काहीतरी आपली प्रौढी मिरवायची, हे त्यांनी थांबवलं पाहिजे.
नक्कीच. वारीच्या वाटेवर रामकृष्ण हरी. अनेक जण हे जे आमचे बोलणं ऐकून म्हणतील की वारीच्या वाटेवर तुम्हाला हाच विषय मिळाला होता का, की कीर्तनकारांच्या सुपारी असतील, कीर्तन असेल आणि त्यांची पद्धत असेल, तर त्यांना उत्तर असं आहे, तुकोबारायांनी त्यावेळेसच आपल्या अभंगातून याबद्दल भाष्य केलं होतं. मात्र त्याचा विसर सध्याचे स्वयंघोषित स्वतःला कीर्तनकार म्हणून घेतात जे अनेक, त्याला काही अपवाद आहेत, जे चांगले पण आहेत, पण आता वेळोवेळी त्यांना ह्या गोष्टी सांगण्याची सध्या वेळ आलेली आहे आणि तीही गोष्ट सांगितली ती तुकोबारायांच्या वंशजाने. वारीच्या वाटेवरील इतर घडामोडी आणि इतर गोष्टी आपण लेट्सअपच्या माध्यमातून पाहताच. तुर्तास या व्हिडिओमध्ये रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.